कृष्ण ओठ राधा हासू, कृष्ण अर्थ राधा बोल, कृष्ण चाल राधा तोल, कृष्ण रात राधा निज, कृष्ण राग राधा चीज, कृष्ण रूप राधा डोळे, कृष्ण मधु राधा पोळे, कृष्ण देह राधा बाहू, कृष्ण राई राधा कुहू, कृष्ण भाल राधा बिंदी, कृष्ण हात राधा मेहंदी. हा हा. नमस्कार, मी Rohan Pednekar. Theatreholic या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, न नाटकाचा या सत्रात आपण अनेक लेखकांची पुस्तकं वाचत असतो. तर आजचे आपले लेखक आहेत सुरेश भट. रूपगंधा त्यांचा हा kavita संग्रह आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करतो. रूपगंधा, सुरेश भट. आता रूपगंधा हे टायटल आहे, पुस्तकाचं नाव आहे. तर ह्या रूपगंधा नावाचीच त्यांची पहिली kavita आहे, ती आज मी तुमच्या समोर सादर करतो. रूपगंधा. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. लागूनी थंडी गुलाबी शिरशिरी यावी अशी की, राजसा माझ्यात तू आणि मी तुझ्या माझी भिनावे. गर्दराई तुनी यावा भारलेला गारवारा, तू मुक्या ओठात माझ्या दंशताचे ऊन प्यावे. वा वा, काय लिहिलंय पहा. तू मुक्या ओठात माझ्या दंशताचे ऊन प्यावे. क्या बात. चांदण्याचा श्वास जाईच्या फुला मांजी विरावा, आपुल्या डोळ्यात साऱ्या तारकांनी विरघळावे. तापल्या माझ्या तनूची तार झंकारुनी जावी. आहा, तापल्या माझ्या तनूची तार झंकारुनी जावी, रेशमी संगीत स्पर्शाचे पुन्हा तू पेटवावे. रे तुला बहुत माझ्या रूपगंधा जाग यावी, रे तुला बहुत माझ्या रूपगंधा जाग यावी, मी तुला जागे करावे तू मला बिलगून जावे, मी तुला जागे करावे तू मला बिलगून जावे. वा वा. पहिलीच kavita अगदी छान, म्हणजे रूपगंधा. सुरेश भट यांनीच मराठीच्या कवितेला एक वेगळं वळण दिलं. म्हणजे gazal हा फॉर्मॅट म्हणजे आपल्याला मराठी प्रेक्षकांना तो त्यांच्यामुळे कळला. तर अशीच एक त्यांची दुसरी kavita मधुतान. गे कविते सखये तुझा लागला छंद, गे कविते सखये तुझा लागला छंद, विसरलो जगा मी करपाशी तबधुंद.
जाहलो तिरस्कृत गळा लागली तात, जाहलो तिरस्कृत गळा लागली तात, परवा न मला मी आपुल्याच झोकात. वा वा. मी हसतो माझ्या ओघळत्या अश्रूंत, मी हसतो माझ्या ओघळत्या अश्रूंत, आसवे मिसळली अर्धस्फुट हास्यात. हे हृदय करीतसे मधा पून आकंत, हे हृदय करीतसे मधा पून आकंत, राहती शब्द पण ओठांतिली ओठांत. जन म्हणती बावळा वाया गेला पोर, जन म्हणती बावळा वाया गेला पोर, पाहीन रात बेरात वेगळा नूर. हिंडतो सारखा जणू नसे घरदार, हिंडतो सारखा जणू नसे घरदार, मी इकडे तुझी या स्वप्नातच गे चूर, मी इकडे तुझी या स्वप्नातच ग चूर. निष्पाप शिशूची कोमलता नवजात, निष्पाप शिशूची कोमलता नवजात, सौंदर्य उजळतो इकडे हा प्राजक्त, सौंदर्य उजळतो इकडे हा प्राजक्त. मज दिसती वेडी हृदये मोहरलेली, मज दिसती वेडी हृदये मोहरलेली, ही तुझीच दुनिया दौलत माझी सगळी. पौर्णिमा बहरते रोज तुझ्या गगनात, पौर्णिमा बहरते रोज तुझ्या गगनात, नाहुनी टाकते मज अमृत धारात. मग हृदय नाचते होऊनिया बेभान, मग हृदय नाचते होऊनिया बेभान, अन सहजच दिसते कंठातून मधुतान, अन सहजच दिसते कंठातून मधुतान. वा वा वा, छान kavita. म्हणजे एका प्रियकराची आपल्या प्रेयसीबद्दल असलेली ही kavita, म्हणजे छान वर्णन केलेलं आहे. आता मात्र कवितेचं नाव आहे, ऐका. हळूहळू येत आहे माझ्या व्यथेला आकार. कळतंय का? हळूहळू येत आहे माझ्या व्यथेला आकार, हळूहळू होत आहे मान झुकलेली वर, हळूहळू होत आहे मान झुकलेली वर. जशी जशी तीव्र होई माझ्या काळजाची कळ, तसे तसे उंच बळे माझे झुंजायचे बळ, तसे तसे उंच बळे माझे झुंजायचे बळ. आज पावे तो साहिली, आज पावे तो साहिली व्यर्थ स्वप्नांची लाचारी, आज पावे तो साहिली व्यर्थ स्वप्नांची लाचारी, चार पिसांना मानिले कोट नभीची भरारी, चार पिसांना मानिले कोट नभीची भरारी. आता मात्र होत आहे माझी माझ्याशी ओळख, आता मात्र होत आहे माझी माझ्याशी ओळख, फुटतायत गीतांना माझ्या यातनेचे पंख, माझ्या यातनेचे पंख. क्या बात आहे. पहिलीच जी लाईन होती ना तीच मला भावली बघा. हळूहळू येत आहे माझ्या व्यथेला आकार, हळूहळू येत आहे माझ्या व्यथेला आकार, हळूहळू होत आहे मान झुकलेली वर. पहिलीच लाईन सिक्सर आहे बघा. सुरेश भटांच्या कविता वाचायला घेतलं ना म्हणजे ह्या आपल्याशी रिलेटेड होतात, म्हणजे जणू काही आपल्याबद्दलच हे वर्णन असतं का, म्हणजे <clears throat> आपल्याच आयुष्यातला हा प्रवास असतो का, असंच आपल्याला जाणवायला लागतं. आता त्यांची ही कविता आहे राधा, मला ही फार आवडते. अगदी सोपी कविता आहे, म्हणजे कोणालाही कळेल ती. राधा, कृष्णदीप राधा ज्योती, कृष्णदीप राधा ज्योती, कृष्ण शिंप राधा मोती, कृष्ण तीर राधा धारा, कृष्ण व्योम राधा वारा, कृष्ण फूल राधा गंध, कृष्ण चाळ राधा छंद, कृष्ण वृक्ष राधा पान, कृष्ण गान राधा तान, कृष्ण नेत्र राधा आसू, कृष्ण ओठ राधा हासू, कृष्ण अर्थ राधा बोल, कृष्ण चाल राधा तोल, कृष्ण रात राधा निज, कृष्ण राग राधा चीज, कृष्ण रूप राधा डोळे, कृष्ण मधु राधा पोळे, कृष्ण देह राधा बाहू, कृष्ण राई राधा कुहू, कृष्ण भाल राधा बिंदी, कृष्ण हात राधा मेहंदी. हा हा, एका फटक्यात कविता मी वाचून काढली. म्हणजे ही कविता कशी होती पहा ना. कृष्ण दीप राधा ज्योती, म्हणजे कृष्ण हा दीप आहे तर राधा ज्योती आहे. कृष्ण शिंप आहे, शिंपली आपण जी म्हणतो शिंप, तर राधा मोती, तर त्या आतमध्ये असणारी राधा ही मोती, जो मोती असतो ती राधा आहे. कृष्ण तीर राधा धारा, कृष्ण व्योम राधा वारा, कृष्ण फूल राधा गंध. आहा, म्हणजे ह्या सुरेश भटांच्या कविता म्हणजे त्यांना ह्या कशा सुचल्या असतील. साधी कविता म्हणजे आपण एक वर्णन करतो, आपण तुलना करतो. तुलना म्हणण्यापेक्षा आपण जसा प्रेमी आणि प्रेमिका हे एकमेकांमध्ये असे गुंतलेले असतात, ते एकच असतात, हा असा दाखवण्याचा प्रयत्न. आणि आपण म्हणजे आपली भारतीय संस्कृती राधा आणि कृष्णाचा आपण खूप मोठा पगडा आपल्या प्रेम संस्कृतीवरती आहे. म्हणजे आपण जेव्हा ऐकत असतो, जेव्हा प्रेमाची उदाहरणं दिली जातात, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर पहिलं येतं राधा आणि कृष्णाचं प्रेम. तसं पाहायला गेलं तर कृष्ण आणि राधा यांचं लग्न झालेलं नाही. कृष्णाचं लग्न हे रुक्मिणी यांच्यासोबत झालं, पण आज तगायत जी अजरामर राहिलेली आहे प्रेमजोडी ही म्हणजे कृष्ण राधा, राधा कृष्ण. खरंच खूप छान वर्णन केलेलं आहे सुरेश भटांनी. आता ही एक शेवटची kavita वाचतो मी तुमच्यासमोर. मुठीत माझ्या बंद तुफान, मुठीत माझ्या बंद तुफान. बघा, ही तुम्ही ऐकली असेल तर पुन्हा एकदा माझ्याकडून, म्हणजे मी कसं सादर करतोय हे कमेंटमध्ये प्लीज मला नक्की सांगा, कारण हे नवीन म्हणजे बऱ्याच दिवसांनी आम्ही हे असे व्हिडिओ सुरू करतोय आमच्या Theatreholic या युट्यूब चॅनलवर. Theatreholic म्हणजे थिएटरवरती बऱ्याच ऍक्टिव्हिटी होतात, नाटक होतं, यात नृत्य होतं, कवितेचं सादरीकरण होतं. तसंच आता मी तुमच्यासमोर kavita सादर करतोय. मुठीत माझ्या बंद तुफान, असाच आहे मी बेछूट करीतो आयुष्याची लूट. असाच आहे मी बेछूट करीतो आयुष्याची लूट, मधुनीच जखमी हृदय विवळे येथून तेथून सारे छूट. क्या बात है. कधी कधी माझी ललकार तरळत जाई क्षितिजा पार, कधी कधी माझी ललकार तरळत जाई क्षितिजा पार, कधी कधी बहरत उठती माझ्या गीतांचे झंकार. परी मला आल्यावर भान माझे थांबवितो मी गान, परी मला आल्यावर भान माझे थांबवितो मी गान, कळते मजला माझी चूक भिंतीलाही असतात कान. क्या बात है. आजकाल फुला फुलात मजविषयी चर्चा दिन रात. कळते का? आजकाल फुला फुलात चर्चा मजविषयी दिन रात, पण इकडे तिकडे माझी गाणी गुणगुणते बिजली गगनात. क्या बात है. पण इकडे तिकडे माझी गाणी गुणगुणते बिजली गगनात. कुणी हसे मजला पाहुनी मीही मग देतो हसून, कुणी हसे मजला पाहून मीही मग देतो हासून, तराजूत जनरीतींच्या जग पाही मजला तोलून. क्या बात. कधी कधी दुःखा भेटून स्वतःलाच जातो विसरून, कधी कधी दुःखा भेटून स्वतःलाच जातो विसरून, आठवेना मग तुकेही कोण कसा आलो कुठून. क्या बात है.
म्हणती मज संभावित चोर, तू झाला भारी मुजोर. म्हणती मज संभावित चोर, तू झाला भारी मुजोर. कारण मजला घडे उपास, अन त्यांना लाभे चतकोर. वा वा. मधुनी ताठ मी करीतो मान, मधुनी ताठ मी करीतो मान, झाल्यावर जागा अभिमान. गरजत मग सांगतो जगास, मुठीत माझ्या बंद तुफान, मुठीत माझ्या बंद तुफान. बऱ्याच kavita आहेत, पण आज मी तुमच्यासमोर 5 kavita सादर केलेत. तुम्हाला जर सुरेश भटांच्या kavita आणि माझं सादरीकरण जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा, म्हणजे तुम्हाला kavita कशा वाटल्या त्या. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.